कायदा सुरवली आहे का असे प्रश्न तुम्हाला का म्हटते म्हणून ज्या पद्धतीने पुणे या राज्यात देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळी झालं त्या पद्धतीने पुणेकरांची मानस या ठिकाणी जर्मिनी खाली घरी आणि म्हणून या ठिकाणी जे पुणेकरांना जाणवत आहे जे पुणेकरांना दिसत आहे ते म्हणजे पुण्याची कायदा सुव्यवस्था या ठिकाणी हरवलेली आहे आणि ती हरवलेली कायदा सुव्यवस्था ही निश्चित याला सजावत देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपची सत्ता आहे आणि म्हणून पुण्याचे जिल्हाधिकारी जे प्रशासनाचे प्रमुख म्हणून या जिल्ह्याचे असतात त्यांच्याच अख्यातरी खाली पुण्याचे पोलीस कमिशनर आरटीओ आणि ही सगळी मंडळी आहेत एक्साईज नका अधीक्षक वगैरे आणि म्हणून त्यांना मी हे निवेदन द्यायला आलेलो आहोत की पुण्यातली कोयता गँग पुण्यातली गुन्हेगारीकरण पुण्यातला एकूणच या पब संस्कृती पुण्यात नका एकूणच नका ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींनी केलेलं आक्रमण या सगळ्या जर गोष्टी नका दूर करायच्या असतील तर या ठिकाणी राज्य सरकारने नका पाऊल उचलायला आहोत राज्य सरकारने जे ठिकाणी महानगरपालिका जिल्हा परिषदा लोकसभा विधानसभा जिंकण्याकरता जी गुंडांची टोळ्या ज्या काय आयात केलेल्या आहेत ज्यांच्या काळात भाजपची मपलर घातलेली आहेत ते आता बंद करावं हो, आणि पुणे दुरुस्त करावं हो, यासाठी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन द्यायला आलेलो आहोत की तुम्ही पुण्याचे जिल्ह्याचे एकूण प्रमुख आहात तुम्ही हे आमचं शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद छत्रजी पवार या पक्षाचं आणि समस्त पुणेकरांचं म्हणणं हे आपण नगर राज्य सरकारपर्यंत पोहोचवावं आणि किमान पुणेकरांची या सगळ्या जातातून सुटका तर करावीच त्याबरोबर इथून बरोबर पुणेकर बदलाम होणार नाही याची काळजी नक्की घ्यावी सर हा अपघात आता दोन ते तीन दिवस उलटले मात्र अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत जसं की तो अल्पवयीन कार चालक दारूच्या नशी होता की नाही याचे रिपोर्ट अजून आले नाहीयेत अजून एक प्रश्न उपोषित केला जातो की येरोडा पोलीस ठाण्यात पोलिसांनी त्या अल्पनोळाला पिझ्झा खावता कोणत्याच पिझ्झा पार्टी केली त्याचे देखील प्रश्न अजून अलोप आहेत त्याची देखील उत्तरच काय मिळत असं ललित या प्रकरणानंतर ससून रुग्णालय सुधारलं नाही लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त आणि त्यांच्याकडे काम केलं होतं तेवढा माझा कॉल आला कॉन्टॅक्ट केला दोन जण यामध्ये बनवले त्यांचे आई वडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या सुद्धा आलेले होते त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला त्यांचे हे सगळं खोट आहे त्यांचे आई वडील कुठे बोलते ती माहिती घेतली हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली पी आय साहेबांकडनं त्यावेळेस त्यांची त्यांना डेड बॉडी त्यांची ससूनला नेली गेली